मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला तुम्ही जे सहकार्य दिले त्याबद्दल तुमचे आभारी. या प्रोजेक्टमधील काही प्लॉट विकले गेले आहेत आणि आता काही प्लॉट शिल्लक आहेत. मित्रांनो, चिपळूण तालुक्यातील मार्गताम्हाणे हे मध्यवर्ती ठिकाण आहे. मार्गताम्हाणे येथे STचा स्टॉप आहे, मोठी बाजारपेठ आहे आणि घरगुती सामानाची रेलचेल आहे आणि सर्व प्रकारचे साहित्य इथे उपलब्ध असते. इथे येण्यासाठी मुंबई पुण्याहून ST बसेससुद्धा उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेट गाड्यांची देखील सोय आहे. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 276 ते 225 किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे 4 ते 5 तासात तुम्ही या जागेपर्यंत सहज पोहोचता. आणि आपला हा प्रोजेक्ट या मार्केटपासून चालत अंतरावरती आहे. महत्त्वाचे म्हणजे मार्गताम्हाणे येथे शाळा, कॉलेज या सर्व सुविधा आहेत. अशा या महत्त्वाच्या ठिकाणी आपला हा प्रोजेक्ट तुम्हाला पाहायला मिळतो. आता या प्रोजेक्टमध्ये आम्ही विहिरीचे काम पूर्ण केले आहे. या विहिरीला मुबलक पाणी लागले आहे. सर्व प्लॉटधारकांना या विहिरीचे पाणी पुरवण्यात येईल. त्याचप्रमाणे लाईटीचे पोल आता प्लॉटच्या जवळ आणलेले आहेत, जेणेकरून कोणाला घर बांधायचे असेल तर त्वरित लाईट कनेक्शन घेता येईल. तुम्ही कोकणात कायमस्वरूपी राहण्याचा विचार करत असाल तर आमच्या या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट द्या. गावातील मेन रोडला आमचा हा प्रोजेक्ट आहे. इथे 2-2 गुंठ्याचे आम्ही प्लॉट केलेले आहेत. तुम्हाला 2 गुंठ्यापेक्षा जास्त जागा हवी असेल तर ती देखील तुम्हाला मिळू शकते. प्रत्येक प्लॉटला हद्दीचे पोल लावलेले आहेत आणि स्वतंत्र रस्ता देण्यात येत आहे. तुम्हाला या प्लॉटचा स्वतंत्र सातबारा मिळतो. तुम्हाला या प्लॉटवरती 50% बँकेकडून लोन देखील उपलब्ध आहे. आणि आता या प्लॉटमध्ये तुम्हाला पाणी आणि लाईटीची व्यवस्था देखील झालेली आहे. शाळा, कॉलेज, मार्केट या सर्व सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळ आहेत. इथून guhagar समुद्रकिनारा 24 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हेदवी आणि वेळणेश्वर देखील 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
हा पूर्णपणे लाल मातीचा प्लॉट असून इथे तुम्ही स्वतःचे घर बांधू शकता, आजूबाजूला झाडे लावू शकता आणि कायमस्वरूपी इथे राहू देखील शकता. तेव्हा मित्रांनो, अशा या सुंदर प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जागा घ्यायची असेल तर आमच्या नंबरवरती फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.